एक दुकान टाकणं ठीक आहे हो. पण एक दुकानापासून डायरेक्ट 1000 फ्रँचायझीज पर्यंतचा तो कोड काय होता?
तोच मी तुम्हाला सांगतो की ज्यावेळेस मी सुरू केलं ना, त्यावेळेस मी घाई नाही केली. कदाचित मी जर घाई केली असती, 10-20 फ्रँचायझी माझ्या झाल्या पण असत्या. पण मी तो कोड क्रॅक केला की जोपर्यंत आपलं काउंटर 10,000ला पोहोचत नाही ना, तोपर्यंत फ्रँचायझी नाही द्यायचं. आणि ते पण लगेच नाही, ते पण आपलं 6 महिने चाललं पाहिजे. मग मी गुळाचा चहा आणि माझं 12-15 हजार परत शिर्डीमध्ये काउंटर व्हायला लागलं. म्हणजे मी तेवढा सेल करायला लागलो आणि मी 6 महिने पूर्ण स्टडी केला फ्रँचायझी बिझनेसवरती. आणि मी 2-3 गोष्टी ठरवल्या होत्या की हे बघा, फ्रँचायझी 1च्या 100 होऊ शकतात मार्केटिंगनी, 100च्या 1000 होण्यासाठी तुम्हाला तुमच्या ब्रँडमध्ये तेवढी ताकद पाहिजे किंवा तुमच्या सिस्टम मध्ये तेवढी ताकद पाहिजे. मग माझा बेनिफिट काय झाला, मी ठरवलं की आपल्या प्रत्येक शॉपचं काउंटर हे 10,000 रुपये झालं पाहिजे. आणि आम्ही त्याच्यासाठी एक लॉ ऑफ अट्रॅक्शन पण बनवलं होतं की तुम्ही इमॅजिन करा, तुमच्या काउंटरमध्ये रोजचे 10,000 येऊ राहिले, मस्त पैकी 10,000 प्रॉफिट एवढा होतोय, तुमचं मस्त घर बनतंय. मॅनिफेस्टेशन चालू केलं आम्ही. म्हणजे मी तर माझ्या माइंडमध्ये आधीच चालू केलं होतं, बट मी माझ्या फ्रँचायझी ज्यांना देणार आहे त्यांच्यासाठी पण बनवलं. आणि माझा कोड जर म्हणजे माझं जर काउंटर, माझा जो कोड होता की 10,000 सेल पर डे आला पाहिजे, तो क्रॅक झाला. मग why not आपण पुढे गेलं पाहिजे. मग फ्रँचायझी बंद का पडतात? म्हणजे फ्रँचायझी ओनरचं लक्ष नसतं, दुसरी गोष्ट फी खूप जास्त असते, तिसरी गोष्ट त्यांचा प्रॉफिट काढण्यासाठी लक्ष दिलं जात नाही. आणि सर म्हणजे तुम्हाला सिम्पल सांगतो, जसं तुम्ही एक पहिल्यांदाच नाव घेतलं Physicswala चं, त्याचा माइंडसेट होता म्हणून तो 8,000 10,000 कोटीपर्यंत पोहोचलेला आहे. आणि एव्हरीथिंग is mindset. म्हणजे ह्या वर्ल्डमध्ये जे कोणी मोठे झालेले आहे ना, मला असं वाटतं त्या प्रत्येकाची कॉमन गोष्ट जर कुठली असेल तर ती माइंडसेट. आणि जर तुमचा माइंडसेट स्ट्रॉंग असेल तरच बनू शकतो. मग मी त्याच्यावरती पण पूर्ण स्टडी केला आणि फ्रँचायझी ओनरला अर्न करून देण्यासाठी ट्राय केला. मग तुम्ही लिटरली मी तुम्हाला सांगतो, आम्ही मेटा ऍड आहे ना आता ह्या वर्षीपासून लावायला लागलो.
त्याआधी मेटा ॲड्स, क्या बात है.
त्याच्या आधी मेटा ऍड्स नव्हत्या. म्हणजे हे असं नाही की हे मी तुम्हाला उगाच, पूर्ण ऑर्गॅनिक रीच.
So you are focusing on organic reach.
ज्यावेळेस फ्रँचायझी ओनरकडे कोणतरी, हे बघा दोन गोष्टी असतात, माणूस फ्रँचायझी कधी घेणार आहे, प्रोडक्ट आवडल्यानंतर आणि जो बिझनेस करतोय तो पैसे कमवत असल्यानंतर. झालं काय आमच्या केसमध्ये, फॉर एक्झाम्पल मी फ्रँचायझी घेतली आणि मी 10,000चा ऑलरेडी माझ्याकडे फॉर्मेट रेडी होता, कारण मी स्क्रॅच पासून बिझनेस केला, मी स्वतः कप वॉश केले, मी स्वतः चहा बनवलेले, मी स्वतः डिलिव्हरी केलेली चहाचे, मी स्वतः कस्टमर हँडल केलेले. ते जे मी म्हणजे माझी एक स्क्वेअर बुकची जी डायरी होती ना मोठी, ती पूर्ण भरलेली स्क्रॅच पासून. म्हणजे पुस्तक पण तयार होऊ शकतं फ्रँचायझी बिझनेस ग्रो कसा करायचा.
Exactly.
मी छोट्या छोट्या गोष्टी त्याच्यात लिहून ठेवलेल्या होत्या आणि ते सेम मी माझ्या फ्रँचायझी ओनरला दिलं आणि फ्रँचायझी ओनरनी ते फॉलो केलं. ते ज्यावेळेस कमवायला लागले, फॉर एक्झाम्पल मी माझी फ्रँचायझी घेतली, मी चांगला प्रोडक्ट विकतोय, लोकांना आवडतोय, ठीक आहे, माझे कोणीतरी रिलेटिव्ह यायचं, म्हणजे माझं म्हणजे मी समोरच्या दुसऱ्याला दिलं. फॉर एक्झाम्पल आम्ही एकाला फ्रँचायझी दिली, ठीक आहे, तर तिथं काय व्हायचं, तो चहा आवडायचा कुणाला तरी रिलेटिव्हला ते आणि ते त्या माणसाला ग्रो होताना पण बघत होते. म्हणजे झालं काय, त्या माणसाचे जे रिलेटिव्ह आहे ना त्यांच्यापर्यंत ऑटोमॅटिकली ब्रँडिंग पोचली, कारण हा ग्रो होतोय.
बरोबर.
म्हणजे आम्ही समजा एक नंबरची फ्रँचायझी दिली, तो ग्रो होताना बघितलं त्याच्या रिलेटिव्हनी, त्यांनी पण घेऊन टाकली. आणि आमच्या इतक्या फास्ट फ्रँचायझी झाल्या, म्हणजे मला आठवतं फ्रँचायझी आम्ही फर्स्ट दिली होती 20 नोव्हेंबर 2021 ला टिल डेट 2024च्या अजून म्हणजे साधारणतः 3 वर्ष पण कंप्लीट नाही झाले, त्याच्यामध्ये आमच्या 1000 फ्रँचायझी तिन्ही ब्रँड मिळून कंप्लीट झालेलं आहे.
क्या बात!
त्याचं कारण फक्त हेच आहे की आम्ही हा विचार केला की एक्झॅक्टली मार्केटमधला प्रॉब्लेम काय होता, कारण होत नाही आणि त्याच्यावरती सोल्युशन काय पाहिजे. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे तुम्ही जो प्रश्न विचारला की मला मी खूप मोठा आन्सर दिलेला आहे त्याचं, कारण जर्नी मोठी आहे. एक फिजिक्सच्या टीचर्स पासून तर 1000 फ्रँचायझी एकमेव त्याचा रिझन आहे, जे मी थिंकिंग केलं होतं ते मी ऍक्शन मध्ये आणलं. म्हणजे माझ्या थिंकिंग आणि ऍक्शन मध्ये मी ब्रिज बनवला आणि गॅप नाही ठेवला. जसा विचार केला होता तसं मी काम करत गेलो. मी सिम्पल करायचो, मी माझ्या शॉपवरती असेल किंवा माझ्या फ्रँचायझी ओनरच्या शॉपवरती असेल, जर कस्टमर जरी माझा लॉयल असेल तरी मी त्याला कस्टमर अवॉर्ड द्यायचो. एम्प्लॉय अवॉर्ड तर सगळे द्यायचं, मी कस्टमर अवॉर्ड द्यायचो, ते सोशल मीडियावरती टाकायचो. लोकांना आवडायचं, वाव यांचं कल्चर छान आहे, या गोष्टी छान आहे, नॅचरल आहे, ऑर्गॅनिक आहे, लोक आमची फ्रँचायझी घ्यायची. आणि हा फायदा आम्हाला झाला की 3 वर्ष पण कंप्लीट नाही, आम्ही 1000 पर्यंत पोहोचलो.